सिन्नर शहरात महामार्गावरील आडवाफाटा बसस्थानकाकडून येणाऱ्या दोन्ही रस्त्यावर शनिवार व रविवार या दोन्ही दिवशी प्रचंड प्रमाणात गर्दी असते. या दोन्ही मुख्य रस्त्यावरून प्रवास करताना 5 मिनिटे लागणारा वेळ हा तब्बल अर्धा ते 1 तासाचा होतो, तेही वाहतूक कोंडीमुळे व या रस्त्यांच्या दुतर्फा बसणाऱ्या भाजीपाला विक्रेत्यांमुळे. सिन्नर शहरात प्रवेश करणाऱ्या या दोन्ही रस्त्यांवर शनिवार व रविवारी प्रचंड गर्दी होते. वाहनांना तर प्रवेश करण्यासाठी रस्ताच शिल्लक राहत नाही. अवजड वाहने बिनदिक्कत रस्त्यावरच लावून काही शेतकरी व ग्राहक बाजारात फिरतात. त्यामुळे साध्या दुचाकीलाही 5 मिनिटाचा प्रवास अर्धा ते 1 तासांनी पूर्ण करावा लागतो. नाशिक वेस भागात तर खासदार पुलाकडे जाणारे अथवा येणारे वाहन, सरस्वती पुलाकडून येणारे जाणारे, लाल चौकात भागातून येणारे जाणारे, गंगावेसमधून अथवा बाहेरून येणाऱ्या जाणाऱ्या वाहतुकीची भेट वेशीत झाली तर मग सगळ्यांची मोठी पंचायतच होती. भाजीपाला विक्रेते इंचभर हलण्यास तयार होत नाही. मग काय, वाहनधारकांना मुंग्याच्या चालीने हळूहळू कसरत करीत मार्ग काढावा लागतो. त्यात बेशिस्त वाहनधारकाची भर पडली की वादावादाला सुरुवात होते. हा दिनक्रम नित्याचाच झाला आहे. या प्रकाराकडे सर्व प्रशासकीय यंत्रणेचे अक्षम्य दुर्लक्ष होत आहे. अशा परिस्थितीत एखादी एमर्जन्सी आलीच म्हणजे एखाद्या रुग्णाचे प्राण वाचवण्याकरिता ॲम्ब्युलन्स जरी आली तरी ती वेळेत या गर्दीतून बाहेर पडणे अशक्यच आहे. त्यामुळे नगरपालिका प्रशासनाने येथील रस्त्यावरील भाजीपाला विक्रेत्यांना शिस्त लावून निदान एखादा रस्ता तरी पूर्णपणे वाहनांसाठी मोकळा करावा ही अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. SN न्यूजसाठी प्रशांत सोनवणे.